श्री मोठे बाबा जाधववाडी, जिल्हा पुणे यांची देवपूजा धर्मग्रंथी दिंडी भव्य रथोत्सव रॅलीचे बडगुजर कॉलनी देवपूर येथीलतर्फे उच्च माध्यमिक व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर होणाऱ्या संभाव्य कारवाईसाठी माननीय निवासी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी, नागपूर बुद्ध विहार समन्वय समिती धुळेतर्फे पाली भाषा प्रवेश परीक्षेचे श्री मोठे बाबा जाधववाडी, जिल्हा धुळे, जिल्हा पुणे यांची दिनांक 25/2/18 रोजी संध्याकाळी बडगुजर कॉलनी देवपूर या ठिकाणी दिंडीचे भव्य रथोत्सव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
आचार्य गुरुवर्य
27/2/18 पर्यंत या कालावधीत आपल्या 2000 शिष्य साधक सणांसह वास्तवात साधनांसाठी आले होते. 26/2/18 समारोपी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. 3 ते 4:30 ध्यान करणे, 4:30 ते 6 पूजा विधी करणे असे विधी पूजा करण्यात येतो.
मानवा पंथाचे श्रद्धास्थान असलेले आचार्य प्रवर सर्वविद जाधववाडी येथील श्री मोठे बाबा आपल्या धुळे शहरामध्ये मोहाडी उपनगर येथे एक महिन्यासाठी 1500 साधू संतांसह या ठिकाणी वास्तव्याला होते. आता निरोप समारंभ मार्ग भ्रमण करत असताना हा भव्य दिव्य अशा प्रकारे शोभायात्रा मानव पंथाचा तत्वज्ञानाचा सिद्धांत जगाला पटावं, अहिंसा या किंवा भूतदया असा जो तत्वज्ञानाचा संदेह आहे तो संदेह सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि सर्वांनी माणूस म्हणून जगावं, परमेश्वरी भक्तीचा धर्माचं आचरण करावं, एकनिष्ठ भक्तीचं धर्माचं आचरण करावं. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं तत्वज्ञानाचं आचरण केल्यानंतर आत्म्याला कशा प्रकारे शांती मिळते हा अनुभव या साधू संतांच्या माध्यमातून आपल्याला कसा मिळतो, हा सहवासात गेल्यानंतर प्रतीती अशा प्रकारे हा पंथ आहे. त्या दृष्टीने समाजाचं म्हणजे जे दोष आहेत दोषापासून दूर होण्यासाठी आपल्या आत्मोद्धारासाठी वाटचाल कशी करावी अशा प्रकारे साधूच्या सहवासामुळे आपल्याला ते ज्ञान मिळतं. म्हणून आपण एक महिनाभर या साधू संतांना आपल्या मोहाडी उपनगरमध्ये द्वारकाधीश श्रीकृष्ण मंदिराच्या वतीने आपण प्रार्थना केली. या विनंतीला मान देऊन बाबा या ठिकाणी आलेले आहेत आणि आता त्यांचा वयाच्या 75 वर्षी अमृत रथोत्सव, अमृत उत्सव 75 त्या ठिकाणी नंदुरबारला समशेरपूरला इथे साजरी झाली. आता या ठिकाणी एक शेवटचा पंचायती रथोत्सव अशा प्रकारे तो बाबांचा भव्य दिव्य अशा प्रकारे सोहळा आपण या ठिकाणी.
माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या कालावधीत केंद्र संचालक, पर्यवेक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर होणाऱ्या संभाव्य कारवाई करू नये म्हणून माननीय निवासी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी गंगाधरन साहेब यांना निवेदन देण्यात आले. आम्ही तिचे समर्थन करतो. परीक्षेत कॉपी व गैरप्रकार होऊ नये यासाठी विद्यार्थी, त्यांचे पालक, संस्थाचालक, परिसरातील नागरिक, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची दक्षता स्थापून परीक्षा काळ कॉपीमुक्त वातावरणात सभा व बैठकांची BA Patil हे निवेदन देण्यात ना BA Patil, Sanjay Pawar, Bharatsinh Badoria, Vijay Borse, RB Patil, Vaishan Patil, Devanand Thakur, SB Suryavanshi, Mahesh Mule, DJ Marathe, Sunil Pawar आदी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील सर्व संघटनांच्या आमच्या समन्वय समितीच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलोत. आमचं म्हणणं असं आहे की साहेबांनी 21 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षा केंद्रांवर ज्या भेटी दिलेल्या आहेत त्या भेटीचा एक चांगला परिणाम असा झालेला आहे की जे कॉपीच्या संदर्भामध्ये एक गैरप्रकार त्या ठिकाणी घडत होता केंद्रावर, तो थांबण्यासाठी मदत झालेली आहे आणि कॉपी ही निश्चितपणे थांबलीच पाहिजे. याबाबत साहेबांनी घेतलेली भूमिका ही समर्थनीय आहे. त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. पण हे करत असताना त्या ठिकाणी केंद्रावर जे काम करणारे घटक आहेत, केंद्र संचालक असतील, पर्यवेक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा इतर घटक असतील, त्यांच्या अडचणी मात्र साहेबांनी जर समजून घेतल्यात आणि त्या अडचणीतून जर मार्ग काढला त्या ठिकाणी तर परीक्षा अधिक चांगल्या प्रकारे सुरळीत पार पाडल्या जातील. मुळात शासनाने पुरेशी शिक्षक भरती केलेली नाही, शिक्षकेतर कर्मचारी भरती केलेली नाही. अपूर्ण कर्मचारी असताना केंद्र संचालक कशा परिस्थितीत परीक्षा पार पाडतात हे त्यांना फार मोठी कसरत करावी लागते. ही भूमिका लक्षात घेता त्या ठिकाणी काम करत असताना केंद्रावर विद्यार्थ्यांची झडती घेऊन वर्गात पाठवलं जातं, पण तरी देखील चुकून एखाद्या विद्यार्थ्याकडे एखादा कागद सापडला आणि त्याची शिक्षा जर केंद्र संचालक पर्यवेक्षक यांच्यावर त्या ठिकाणी FIR दाखल केले जात असेल, बडतर्फीचे कार्य केले जात असेल.
समिती धुळेतर्फे दिनांक 25/2/18 रोजी बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी पाली भाषा प्रवेश परीक्षेचे पुरस्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहुण्यांचे आगमन, आदर्शाचा प्रतिमान, पुष्पहार अर्पण, दीप प्रज्वलन, स्वागत गीत, पाहुण्यांचा परिचय, प्रास्ताविक, मान्यवरांची भाषणे झालीत. प्रमुख अतिथी माननीय Chandrapur engineer GB Pawar, Prabhakar Khanjare, Suresh Biwade, B Wagh आदी सर्वजण उपस्थित होते.
मगध प्रांतातली जी प्राचीन भाषा आहे, तर या प्राचीन भाषेविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावं की या पाली भाषेमध्ये काय साहित्य आलेलं आहे.
तर ते साहित्य विद्यार्थ्यांनी वाचावं, त्यांना ते वाचता यावं यासाठी त्यांनी ती पाली भाषा मला शिकवण्यासाठी त्यांना सांगितलं होतं. तर मी ते जवळजवळ त्या विद्यार्थ्यांना ही भाषा शिकवली. आज भारतातील अनेक प्राचीन भाषा अशा आहेत की ज्या लुप्त झालेल्या आहेत, परंतु पाली भाषेमध्ये भगवान बुद्धाने आपला उपदेश दिल्यामुळे पाली त्रिपिटक साहित्याच्या रूपाने आजही ती भाषा जगभर जिवंत आहे आणि बरेचसे जगभरातील मान्यवर किंवा अभ्यासक तिचा अभ्यास करतात.